पुणे येथे झालेल्या 21व्या अखिल भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलनात हरिभक्त पारायण शिवभक्त त्र्यंबक कृष्णाजी पाटील उर्फ भाऊ पाटील यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या महासंमेलनात दरवर्षी देशातील प्रतिभावान मान्यवरांचा सन्मान केला जातो. यंदा या पुरस्काराने हरिभक्त पारायण भाऊ पाटील यांना सन्मानित करण्यात आल्याने नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. राष्ट्रसंत श्री संत जनार्दन स्वामी महाराज यांचे अत्यंत विश्वासू असलेल्या हरिभक्त पारायण भाऊ पाटील हे धार्मिक, आध्यात्मिक कीर्तनाच्या माध्यमातून सातत्याने समाज प्रबोधनाचे राष्ट्रकार्य करीत असून वयाच्या 75 वर्षानंतरही हरिभक्त पारायण भाऊ पाटील या श्रीराम कार्यासाठी संपूर्ण राज्यभरात फिरत असतात. धर्म प्रचाराच्या या राष्ट्रकार्याबरोबरच समाज प्रबोधनाचे कार्य त्यांच्याकडून आजही अविरतपणे सुरू आहे. विशेष म्हणजे हरिभक्त पारायण भाऊ पाटील यांसाठी कुठलाही मोबदला, मानधन अथवा बिदागी घेत नाही.
दत्त जयंती म्हणला म्हणून दर्शनाला आलो आणि सहज बोलले की आज वाढदिवस आहे आपला. बाबा, तोपर्यंत कधी तुम्ही बोललेच नाही आम्हाला. ताबडतोब दोन चार जण आम्ही मंदिरात गेलो, तिथले फुलं गोळा केले, टोपल्याभर फुलं आणले, त्याच्या रांगोळ्या केल्या, तांबडी खुर्ची ठेवली आणि बाबाला आणून तिथं बसवलं. आणि या आश्रमातला पहिला वाढदिवस 7-8 लोकांनी जो केला तो गतकाल.
हरिभक्त पारायण भाऊ पाटील त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याची माहिती अखिल भारतीय प्रतिभा प्रेरणा महासंमेलनाचे मुख्य आयोजक डॉक्टर क्रांती महाजन यांनी दिली आहे.